तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी गिरीश महाजन यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी तत्कालीन पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे यांना धमकी दिली होती. या प्रकरणी आज दिनांक पंचवीस जुलै रोजी याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडून दुपारी एक वाजता माहिती जाणून घेतली असून यामध्ये मंत्री गुलाबराव पाटील म्हटले आहे की स्वतः तत्कालीन पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे यांनी कबुली दिली असून तसा जबाबही या संदर्भात सी बी आयकडे दिलेला आहे. त्यांची चौकशी सुरू आहे. गंभीर प्रकरण आहे म्हणून चौकशी सुरू आहे. मात्र असं प्रकरण होणार हे फार चुकीचं आहे. या संदर्भात मंत्री गुलाबराव पाटील नेमकं काय बोलले ते जाणून घेऊयात.
नाही.
हो, काल एक गिरीश महाजनांच्या संदर्भातलं एक प्रकरण समोर आलेलं आहे. गिरीश महाजनांना अडकवण्यासाठी माजी गृहमंत्री जे होते अनिल देशमुख, त्यांनी तत्कालीन एस पी प्रवीण मुंडे यांना धमकी आणि दबाव केल्याचं प्रकरण समोर आले.
स्वतः एस पी मुंडे जे होते तत्कालीन एस पी, त्यांनी कबूल केलेलं आहे आणि त्यांनी तसा जबाबसुद्धा दिलेला आहे आणि निश्चितपणाने त्याची चौकशी सुरू आहे.
या प्रकरणाकडे कसं बघा, खूप गंभीर प्रकरण आहे, एखाद्या मंत्र्याला अडक.
गंभीर असल्यामुळेच तर चौकशी सुरू आहे ना, तर निश्चितपणाने असं होणं चुकीचं आहे.